मित्रांनो नमस्कार. आजकाल आपण पाहत असतो की बऱ्याच लोकांचं B12 level ही कमी असते. अगदी आपण जर 10-20 लोकांचं जर B12 check केलं तर नक्कीच त्याच्यामध्ये 2-3 लोकांचं B12 हे कमी होतं. तर आजच्या या व्हिडिओजमध्ये आपण तेच पाहूया की B12ची नक्की आपल्या शरीरासाठी गरज काय असते, ते कशामुळे कमी होतं आणि ते कुठल्या आपण असे अन्नपदार्थ किंवा आपण नक्की काय खाल्लं पाहिजे त्याच्यामुळे आपलं B12 हे वाढू शकतं. आता B12ची गरज जर आपण पाहिली तर आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाची असते. B12 जर आपल्या शरीरामध्ये व्यवस्थित असेल तर त्याच्यामुळे <clears throat> आपल्या रक्ताची निर्मिती होत असते. त्याच्यानंतर आपल्या ज्या नर्व्ज असतात त्या नर्व्जला टॉनिक म्हणून सुद्धा हे B12 काम करत असतं. नर्व्स हेल्दी ठेवण्याचं काम B12 करत असतं. त्याच्यानंतर आपल्या ब्रेनसाठी सुद्धा B12ची खूप गरज असते. त्याच्यामुळे आपलं कॉन्सन्ट्रेशन लागणं किंवा लक्ष लागणं कामामध्ये अशामध्ये सुद्धा B12ची गरज असते. आता B12 अचानकपणे कमी का होतं, त्याची अशी कुठलीही कारण आहे की त्याच्यामुळे B12 कमी होतं. तर समजा एखाद्याला जर इंडायजेशनचा जे इश्यू असेल किंवा म्हणजे पचनशक्ती जर वीक असेल त्याच्यामुळे सुद्धा हे B12 कमी होऊ शकतं किंवा शाकाहारी लोकांमध्ये B12 कमी होऊ शकतं. त्याच्यानंतर एखाद्याला जर जुनाट आजार असेल, वर्षानुवर्ष जर एखादा पेशंट जुन्या आजारासाठी जर काही औषधोपचार घेत असेल त्याच्यामुळे सुद्धा B12 अचानकपणे कमी येऊ शकतं. किंवा काही पेशंटला कॅन्सर असतो आणि त्या किमोथेरपीच्या औषधांमुळे सुद्धा B12 हे कमी होऊ शकतं. तशी ही कारणं असतात की त्याच्यामुळे B12 level ही अचानकपणे कमी येते, त्याच्यामुळे नक्कीच पेशंटला त्रास होतो. आता B12 कमी झाल्यामुळे नक्की कुठली लक्षणं आपली बॉडी सांगते किंवा आपल्या बॉडीवरती जाणवतात. तर B12 कमी झाल्यामुळे एकतर तुमच्या जे हातापायांना मुंग्या येणं किंवा हातपाय बधीर होणं, अचानकपणे हातापायांना झिंझिणं येणं, कामामध्ये लक्ष न लागणं, कॉन्सन्ट्रेशन कमी होणं, विसरायला होणं, त्याच्यानंतर हातपाय कुठेतरी थोडे थोडे पिवळे पडणे, अशा प्रकारची लक्षणं जी असतात ती B12 कमी झाल्यामुळे आपल्याला आपल्या शरीरावरती जाणवतात. किंवा काही लोकांमध्ये अचानकपणे अतिशय प्रमाणामध्ये थकवा येतो, केस गळायला लागतात, अशी सुद्धा काही लक्षणं B12 कमी झाल्यामुळे आपल्याला आपल्या बॉडीवरती त्या ठिकाणी दिसतात. आता ही B12 जर कमी झालं तर आपण असा कुठला घटक किंवा कुठल्या अशा गोष्टी आहेत की त्याच्यामुळे आपलं B12 वाढू शकतं. जर एखाद्या व्यक्ती किंवा एखादे रुग्ण जर शाकाहारी असतील तर शाकाहारामध्ये आपण पनीर असेल किंवा दही, दूध, त्याच्यानंतर लोणी असेल, अशामुळे B12 हे नक्कीच तुमचं वाढू शकतं. त्याच्यानंतर सप्लिमेंटसुद्धा आपण शाकाहारी असेल तर सप्लिमेंट्स घेणं आपल्यासाठी खूप जरुरीचं असतं. आता नॉनव्हेजमध्ये जर आपण पाहिलं तर नॉनव्हेजमध्ये चिकन जास्तीत जास्त प्रमाणात चिकनमध्ये B12 असतं. त्याच्यानंतर एग्जमधला जो पिवळा भाग